Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
टीईटी सक्तीविरोधात नंदुरबार जिल्ह्यातील आश्रमशाळा शिक्षकांचा कडाडून निषेध, काळ्या फिती लावून आंदोलन. टीईटी परीक्षा सक्तीच्या निर्णयाविरोधात राज्यभर प्रतिक्रिया उमटत असताना नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विकास विभागाच्या सर्व शासकीय आश्रमशाळातील शिक्षक व कर्मचाऱ्यांनी आज काळ्या फिती लावून ठाम निषेध व्यक्त केला. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त इयत्ता पहिली ते आठच्या शिक्षकांवर टीईटीची सक्ती लागू होण्याची शक्यता निर्माण झाल्यानंतर जिल्ह्यातील शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. अनेक वर्ष प्रामाणिक सेवा बजावणाऱ्या शिक्षकांच्या सेवा भद्रतेवर संकट येऊ नये या मागणीसाठी शिक्षकांनी शांततामय आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. आश्रमशाळांचा निवासी स्वरूप लक्षात घेता शाळा बंद ठेवणे शक्य नसले तरी सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून आपला निषेध नोंदवला.
महाराष्ट्रातील तमाम माझ्या शिक्षक बांधवांना शासनमान्य आदिवासी विकास कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य
नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आश्रमशाळांनी एकमुखी पाठिंबा देत टीईटी सक्तीचा निर्णय तातडीने मागे घ्यावा अशी जोरदार मागणी व्यक्त केली आहे.
यांच्या सदस्य या नात्याने
हे आंदोलन आदिवासी विकास विभाग शासन मान्यता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विक्रमजी गायकवाड, राज्याध्यक्ष संतोष राऊत, सरचिटणीस नंदकिशोर जगताप, सचिन वाघ, कार्याध्यक्ष सुभाष बावा, नाशिक विभागीय अध्यक्ष आर के तडवी आणि कार्याध्यक्ष महेश पाटील, कमलाकर पाटील, नंदुरबार प्रकल्प अध्यक्ष सुरेखा वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. नंदुरबार जिल्ह्यातील आश्रमशाळांमधील शिक्षक व कर्मचारी वर्गाचा हा शांत पण ठाम निषेध शासनाने गंभीरतेने घेत योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षा संघटनेतर्फे व्यक्त करण्यात आली.
महाराष्ट्रातील तमाम माझ्या शिक्षक बांधवांना शासनमान्य आदिवासी विकास कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सदस्य या नात्याने आज महाराष्ट्रात होऊ घातलेलं आंदोलन, जे दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त झालेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या शिक्षकांना टी ई टी लागू करण्यात आली याविषयीचं आंदोलन, तसंच सर्वात जिव्हाळ्याची आणि प्रखर मागणी म्हणजे दोन हजार पाच नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी याविषयीचं हे आंदोलन आहे. या आंदोलनात शासनमान्य आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना तसंच आमचे जय बालाजी आदिवासी आश्रमशाळा शिऊर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या आंदोलनास आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी पाठिंबा देत असून शाळेवरच शाळेवरच कर्तव्यावर हजर राहून आम्ही काळ्या फिती लावून या शासनाच्या निर्णयाचा, या धोरणाचा आम्ही निषेध नोंदवत आहोत. आदिवासी विकास कर्मचारी संघटनेचा टीईटी रद्द व्हायलाच पाहिजे. टीईटी रद्द व्हायलाच पाहिजे. जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.